रस्त्यावरती हायवेवरती लावलेत आणि ह्याची जिम्मेदारी कोण घ्यायची? इथे एखादा सीसीटीव्ही लावा आणि ह्याच्यामुळं त्या गाड्यांचं नुकसान, त्या शेतकऱ्यांचं नुकसान, इथं किती गाड्या पडते त्या ह्याची सुद्धा नोंद ठेवा. आणि हे जे खड्डे कोणामुळे पडलेत आणि ह्या खड्ड्याला जबाबदार कोण, त्यांना फाईन मारणार कोण? हे बघा, हा National Highway, हा रत्नागिरी नागपूर हायवे ना, हा National Highway, हे शिरडोन गाव आहे, ह्याच्या पुढे गेलं नाही तर शिरडोन गाव आहे आणि त्याच्या खालचा हा ब्रिज आहे आणि हा हायवे एन एच दोनशे सहासष्ट क्रमांकाचा हा हायवे. आणि तुम्ही शेतकरी फायदा न घेत असल्यामुळं, मग तुम्हाला फायदा का घेत नाही तुम्ही माहित नाही, पण शेतकऱ्यांनी फायदा घेऊन ना घेऊ द्या, पण शासनाचं काम आहे तो फायदा कुठे दिला पाहिजे. बघा तुम्हाला बघायचं आहे रस्त्यावर शेततळ, हे बघा रस्त्यावर इथं शेततळ आहे आणि हे एवढं खड्डा आहे की गाड्या कुठून जाते माहिती आहे का, ह्याच्यातनं जात नाही त्या, ह्याच्यानंतर इथं सुद्धा खड्डा आहे, गाड्या इकडल्या साईडने एवढ्या लांब जायला लागते. हा National Highway, आपल्याकडे नॅशनल हायवेची क्वालिटी आणि क्वांटिटी बघायची असेल तर शिरडोनला यायला लागते. या शिरडोनला यायचं आणि ही क्वालिटी बघायची. शेततळी रस्त्यावरती, ह्या शेततळ्याच्या पुढं आणि तुम्हाला दाखवतो, शेततळ्याच्या पुढं हिर आहे, हिर हिर बघितल्यावर तुम्ही म्हणताना अरे अख्ख्या शिरडोनला पाणी ह्याच हिरीत आहे काय तुम्हाला वाटेल. तुम्हाला हिर दाखवतो या. असं या हिरीचं दाखवतो. हे बघा रस्त्यावरती हिरी बघायची असते तर तुम्हाला ह्या रस्त्याला यायला लागतं. रस्त्यावरती हिरीची योजना इथं मांडलेली आहे. नॅशनल हायवेवर हिरे दे हिरे, डायरेक्ट चक्के हिरी, त्यातनं तुम्ही सरकारी योजनेतनं विहिरी आहे द्या, कारण रस्ता सरकारी आहे हो, मग सरकारी हिरी असणार की हिरी कोण दुसरं पाडते. तर बघा कशी आहे हिर, इथे एक बारकी हिर, पण ह्या बारक्या हिरीला थोडं कमी पाणी असल्यामुळं सरकारला जास्त पाण्याची आवश्यकता असल्यामुळं दुसरी मोठी हिर पाडली, त्याच्यानंतर तिसरी हिर, त्याच्यानंतर चौथी हिर, त्याच्यानंतर पाचवी हिर आणि मग त्याच्यानंतर लागतो आपला हायवे. एवढ्या विहिरी रस्त्यावरती आहेत, पाण्याची कुठंच कमतरता नाही. बघा म्हणजे किती आपला विकास झाला. विकास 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 म्हणायचा तो तो हाच विकास की नॅशनल हायवेवरती एवढे मोठे खड्डे आहेत, रस्त्यावर जाणाऱ्या टू व्हीलरवाल्यांना फोर व्हीलरवाल्यांना किती कसरत करावी लागते बघा. त्यांनी टॅक्स भरते, सगळं देते, नॅशनल हायवेच्या नावावर टोल नाका घेतला जातोय, सगळं घेतलं जाते, मग रस्ते मग त्या जनतेला का चांगले मिळत नाही? कशामुळे खोळंबला असेल, कुणाची टक्केवारी राहिली असेल यात, काय असेल नेमकं कारण? तुम्हाला काय वाटते की या विहिरी कशामुळे पडल्या असतील आणि ही जे करायला लागले ते कसरत ही सामान्य माणसाने का करायची? राजकीय नेते फॉर्च्युनरमध्ये जातात, पण ह्या अशा गरिबांच्या गाड्या त्यांचं नुकसान कोण भरून देणार? आज जर शासन टोल नाका भरला नाही किंवा सीसीटीव्ही कॅमेरे ही सगळ्या रस्त्यावरती हायवेवरती लावलेत आणि ह्याची जिम्मेदारी कोण घ्यायची? इथे एखादा सीसीटीव्ही लावा आणि ह्याच्यामुळं त्या गाड्यांचं नुकसान, त्या शेतकऱ्यांचं नुकसान, इथं किती गाड्या पडते त्या ह्याची सुद्धा नोंद ठेवा. आणि हे जे खड्डे कोणामुळे पडलेत आणि ह्या खड्ड्याला जबाबदार कोण, त्यांना फाईन मारणार कोण? कारण इथं सीसीटीव्ही तुम्ही लावला नाही, सीसीटीव्ही लावला तर हायवेला सामान्यांना लगेच कॅप्चर करून देतो, तुम्हाला फाईन मारताय.
आणि हा रस्ता इथं जर खराब झाला असेल ह्याला फाईन मारणार कोण, ह्याला जिम्मेदार कोणता कॉन्ट्रॅक्टर आहे, हे कोण बघणार आहे सांगा. तर बघा मित्रांनो, हा तुम्हाला जो हायवे दिसतोय वरचा शिरडोनचा, ह्याच्या एक ते दोन किलोमीटर गेल्यानंतर एक टोल नाका आहे. टोल नाक्याच्या दोन किलोमीटर जवळवर जर अशी परिस्थिती असेल तर काय असेल, किती ऍक्सिडेंट झाले असतील इथं, आणि ह्या रस्त्यामुळे त्या गाड्यांचा मेंटेनन्स किती निघाला असेल, ह्याला जिम्मेदार कोण आहे? टॅक्स सामान्य माणूस भरतोय पण त्याला खरंच त्या सुविधा मिळत आहेत का? का फक्त आपण फाईन मारायचे म्हणून हायवेला रस्ते बसवले? आणि ह्याच्यावरती तुम्ही सुद्धा सीसीटीव्ही बसवा आणि जो कोणी पडलाय का नाही माणूस, जो कोणी पडत असेल ह्या रस्त्यामुळं त्याचा फाईन ह्याला कोण जिम्मेदार आहे त्याला मारला पाहिजे. एवढी कसरत करावं लागते गाडीला, हायवेचा टोल टॅक्स देऊन बघा तो बंपर थटला माग माग बंपर थटतोय त्या गाडीचा, त्या गाडीवाल्याला कसं आहे सांगा. बघा फर्स्ट मध्ये गाडी घ्यायला लागते, गाडीला कसरत करायला लागते. बघा इथं आता पाठीमागं बंपर थटल, बंपर थटल बघा त्या गाडीला. हे बघा बंपरला थटायला फक्त दोन बोट बाकी. प्रश्न एक सामान्य माणसाला हा प्रश्न पडतोय की हा National Highway, नॅशनल हायवेला असे मोठे मोठे खड्डे आहेत, आपण गाड्यांची कसरत बघितली. मला सांगा याच्यावरून गाड्या जाणाऱ्या सामान्य माणसाच्या असलेल्या, त्यांनी गाडी घेताना टॅक्स भरायचा, त्याचा इन्शुरन्स भरायचा, गाडी रोडला आल्यानंतर टोल नाका, आपण रस्त्यावर जातो त्याचा रस्ता चांगले बनलेत म्हणून आपण टोल नाका भरतोय, म्हणजे एवढे टॅक्स भरून जर आपल्याला ही सुविधा मिळत असेल तर ते टॅक्स कशासाठी घेताय तुम्ही? आम्हाला जर त्या सुविधाच चांगल्या मिळत नसतील आणि अशी आम्हाला तारीवरची कसरत करायला लागत असेल, तिथं जर आम्हाला पडायचंच असेल तर तो टोल नाका लावलाय कशासाठी? आणि ह्या खड्ड्यांना जिम्मेदार कोण, हा प्रश्न इथल्या संपूर्ण जनतेला पडलाय. आणि इथं एक नाही दोन नाही, इथल्या जर स्थानिकांना विचारलं तर भरपूर माणसं रोज चार ते पाच गाड्या इथे या खड्ड्यामध्ये चिखलात पडतायत. याला जिम्मेदार नेमकं कोण आहे हा प्रशासनाला उघड सवाल आहे आणि याचं काम कधी होणार याच्या प्रतीक्षेत इथले गावकरी सुद्धा आहेत आणि टोल भरणारा सर्वसामान्य सुद्धा त्या प्रतीक्षेत आहे.